हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर बघा, मी काल मेहंदी लावली होती डोक्याला, लाल कपडा पण लाल झाला आहे. आणि गुड मॉर्निंग सगळ्याला. तर मी आता बघा सकाळचा ब्लॉग म्हणलं आज पहिल्यांदाच डेली ब्लॉग त्या ह्याला टाकत होते त्या चॅनलला, पण ह्या चॅनलला टाकला नाही बऱ्याच, म्हणजे पहिल्यांदाच टाकायला लागले, टाकलाच नव्हता. तर म्हणलं डेली ब्लॉग काढावा, आपलं दिवसाचं काही रुटीन आहे ते दाखवा म्हणलं आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला. तर चला, मी आज सकाळची वेळ आहे, 7 वाजलेले आहेत. बघा मी काय बनवायला लागले आणि गावाकडून मी काय काय आणलेले ते पण दाखवणार आहे. त्याच्यासाठी दुसरा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर चला, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी आता काय काय बनवायला लागले सकाळ सकाळ 7 वाजता. त्यांचा चहा पिऊन झाला, नाश्ता. तर इथं बघा बटाटे चिरून घेतलेत. सुक्का बटाटा बनवायचा आहे ह्यांना डब्याला. आणि म्हणलं मग आता बटाटाच कसा सुक्का ही करावा, नुसतं बटाट्यासाठी कुकर तर जाणारच ना रिकामा. रिकामा कुकर जाणारच म्हणलं, वेस्ट जाणार. तर त्याच्यासाठी 2 डबे लावा म्हणलं. एका डब्यात भात, 2 वाट्या भात घेतला, म्हणजे एका डब्यात भात आणि एका डब्यात ही आपलं बटाटा शिजून निघतो. म्हणलं तर तुम्ही म्हणता हे बेशिंगमध्ये काळं काय आहे, खराब आहे असं काय, तर हे बेशिंगमध्ये ना मेथीच्या बिया आहेत, मी तेल बनवलेलं सकाळी केसात लावलेल्या, आणि मग ते तेल लावताना इथं पडल्या होत्या. म्हणलं ह्याच्यात म्हणलं खाली पडल्या तर गोळा करता यायच्या नाही, तेलकट होईल. इथं पडल्या तर सगळ्या गोळा करता येते ना एकसारख्या. खाली ती जाळी आहे ना ह्याच्या, हे बघा अशी जाळी आणि त्यात तांदूळ सांडलेत, म्हणलं ते गोळा करता येते. तर चला मी आता घेते कुकर लावून. चमचा तिथं असेल, एका कामात 2 कामं होत्यात म्हणलं. आणि भात मी वरण का करायला लागले आवर्जून, ते आपलं वरणच म्हणते, भात का करायला लागले, तर रात्रीचं वरण आहे बघा इथं, म्हणलं भातासोबत वरण खाता येईल म्हणून भात करायला लागले. नाहीतर मग मी दुसरं काहीतरी भाजीचं ॲडजस्ट केलं असतं ह्याच्यात, म्हणजे तिथं बटाटा आणि इथं दुसरं काहीतरी टाकलं असतं. तर इथं बघा चहा ठेवला आहे, आता मला ह्याच्यात दूध ओतायचं आहे. दूध तापले, चहा उकळतोय. आता मी घेते कुकर लावून. आपल्या इथं कुकरच्या शिट्या व्हायच्यात, कुकर लावलं, 2 शिट्या व्हायल्यात. आणि इथं मस्त अशा बाजरीच्या भाकरी चाललेल्या आहेत. तर बघा मी अशा किचनवरच भाकरी बनवते, कारण किचन माझं सगळं स्वच्छ असतं. बघा मस्त अशी बाजरी एकदम खमंग लागते बाजरीची भाकरी. आणि मी सुक्का बटाटा बनवणार आहे, थोडासा पातळ बनवणार आहे, रशात वाटीत गेला. तर बघा कशी भाकरी माझी फुगली, तुमची फुगती का अशी मला कमेंट करून सांगा. तशी तर सगळ्यांची चहा झाला सगळ्यांचा. ते पातेल तिकडं झाला बघा स्वयंपाक. इथं भाकरी केल्या 10-12, 10 म्हणजे 7-8 केल्यात. बटाटा उकळून घेतला आणि भात. तर बघा, असा सुक्का बटाटा बनवला आहे आणि हे राहिलेले 2-3 याचा रस्सा बनवायचा आहे. अशी सुकी भाजी भरली बटाट्याची आणि इथं 2 भाकरी डब्याला. इथं सुक्का बटाटा आहे थोडासा थोडासा त्याचा रस्सा बनवते आता. इथं मस्त अशी रस्सा भाजी मी बनवलेली आणि इथं सुक्का बटाटा आहे, बाजरीची भाकरी मस्त अशी आणि इथं आपला भात आहे. तर चला, आता मी घेते पसारावरून. दिवसाचं म्हणजे दिवसभराचं नाही, हे सकाळचंच आहे. सकाळ सकाळ माझं रुटीन असं असतं. सकाळी 6ला उठते मी. शाळा चालू असेल तरी पण 6लाच उठते, कारण मुलं 11ला जातात ना शाळेत, 10:30ला, त्याच्यामुळे एवढं काही नसतं. 11, 10, 9, 6ला उठलं तरी पण 7 वाजेपर्यंत झाडून झुडून पसारावरून भांडी बिंडी किचन बिचन सकाळचं स्वच्छ केलेलं असते मी ते आपल्याला संध्याकाळचं. त्याच्यामुळं अर्धा तास मग आंघोळ झाली अर्ध्या तासात, 7:30 7ला आंघोळ होती. मग चहा नाश्ता सगळं, मग तिथून लई लोड पडतो. शाळा चालू असल्यावर तर जास्तच असतो. मग सकाळची सुकी भाजी, रसा भाजी मला आवडती. ह्यांना सगळ्यांना सुक्या भाज्या आवडतात, कारण शाळेत आणि ह्यांना डब्याला पण सुकीच आवडती. त्याच्यामुळं सकाळची सुकी भाजी आणि थोडीशी पातळ भाजी करत असते मी सकाळची, शाळा चालू असल्यावर. आणि नसल्यावर फक्त ह्यांच्यासाठी सुकी भाजी असते. कधी कधी जास्त एक्स्ट्राची होती. आणि मग आता 9 वाजलेत, 2 तास जातो मला स्वयंपाक, चहा, नाश्ता, सगळ्यांचं डबं बिबं भरायला, कारण मध्ये आधी दुसरी कामं पण असतात. भाज्या चिरण्यापासून मला सगळं बनवावं लागतं. तर मग बघा, 9 वाजता स्वयंपाक झाला आहे आता सगळा, थोडासा नाश्ता करते. आणि मग हे बघा, अशी किचनवर आता थोडीशी भांडी आहेत. भांडी आता मयाला घासायला लावणार आहे, मी धुणं धुणार आहे, फरशी बिरशी आवरून घेणार आहे. गावाकडून जे काही आलेलं आहे ते आवरून ठेवायचं, पसारा सगळं असाच राडा ते सगळं. तर त्याच्यासाठी तो तुम्ही दुसरा ब्लॉग बघा, संध्याकाळी पडेल किंवा हां संध्याकाळी शक्यतो पडेल किंवा उद्या सकाळी, कारण नीट तेवढं पुरणार नाही मला ना, त्याच्यामुळं. मग आपले रस्सा भाजी चांगली उकळते, आता उकळी बंद करते. बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त चुरून लागते, काळ्या मसाल्यात बनवलेली.
तर हे बघा, असा मला काळा मसाला पण आलेला आहे गावाकडून. तर त्याच्यासाठी व्हिडिओ दुसरा बनवते मी, काय काय आणलं आहे मला, काय काय आणलं आहे मी गावाकडून, त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर चला बघा माझा हा म्हणजे सकाळची रुटीन दाखवली मी. हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ आवडतील का ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा सकाळचा नाश्त्याला मी एवढं घेतलं आहे. नाश्ता कसला आहे, जेवणाचं म्हणायचं. इथं बघा अर्धी भाकरी घेतलेली, त्याच्यावर थोडा सुक्का बटाटा घेतलेला आहे, इथं रस्सा घेतलेला आहे बटाट्याचा, वरण आहे, थोडासा भात आहे. तर चला आता मला मी घेते जेवणच करून. या तुम्ही पण जेवण करायला, सगळेजण या सगळ्यांनी जेवण करायला. आणि कसं काय वाटलं ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. सकाळचा नाश्ता आणि जेवण पण संगच आहे.